देवासाठी माळ करणार आहे आणि आमटी फोडणीला टाकली आणि इथं मस्त अशी फुलं आता माळ काल पानांची होती, ह्याच्या पानांची आणि आता नागवेलीच्या पानांची, आता इथं झेंडूच्या फुलांची माळ. वाव, किती सुंदर. गुड मॉर्निंग सगळ्यांना, Kolhapur My life सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी फुलांची माळ करत आहे देवाला, आज दुसरी माळ. आणि आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे सगळ्यांना आणि खूप आनंदी राहा, मस्त एन्जॉय करा. आणि चला, ढगाळ वातावरण आहे बाहेरचं एकदम पूर्ण. आणि आजची दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे. आणि काल संध्याकाळी खूप उशीर झाला होता, त्यामुळं व्हिडिओ टाकताना नाही, कारण एवढी गर्दी पण झाली आणि कालचा उपवास होता. संध्याकाळी उपवास वगैरे सोडून जेवण आवरून आणि सगळं आवरून जाईपर्यंत म्हणजे 8:30-9 वाजले होते, त्यामुळं पूर्ण तिथं दाखवता आलं नाही. आणि आज जर वेळ मिळाला तर नक्की दाखवेन. आणि कसं आहे, स्त्री शक्तीचं असू दे किंवा स्त्री शक्तीचं आव्हान आणि पुरुषांसाठी पण काही गोष्टी ती जेवढी सॅक्रिफाईस करत असते तेव्हा तेवढेच पुरुषांनी सॅक्रिफाईस केलं पाहिजे काही गोष्टी, आणि तिच्यासाठी तिलाही साथ द्यावी, जेणेकरून तिला अशा बाहेरच्या देवी देवतांकडे प्रार्थना करायची वेळ येणार नाही, असं माझं पुरुषांनाही निवेदन आहे. त्यांनी स्त्रीचा सन्मान ठेवावा आणि स्वतःही नीट राहावं, जेणेकरून स्त्रीला आधार मिळेल आणि तिच्याही कर्तृत्वाला एक उभारी मिळेल. आणि जसं ती पुरुषांना मदत करते सगळ्या गोष्टी त्यांच्या आवडीनिवडीच्या जपण्यास ती स्वतःचं योगदान देत असते, तसंच स्त्रीलाही तिचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांचं योगदान असावं. आणि चला, आजचा ब्लॉग असा सुरुवात झालेली आहे आणि स्त्री शक्तीला खूप खूप शुभेच्छा आणि पुरुष लोकांना पण, कारण सगळेच जे वाईट गुणाने भरलेले आहेत त्यांनी पण स्वतःला सुधरवून चांगल्या चांगल्या गोष्टीत वेळ घालवा, चांगल्या चांगल्या गोष्टी करत राहा, आपली तब्येत सांभाळा. आपली तब्येत जर नीट असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबाचे व्यवस्थितपणे हे करू शकता, त्यांची कुटुंबाचं रक्षण करू शकता, कुटुंबाची काळजी घेऊ शकता. त्यामुळं पुरुषांनीही खूप छान पद्धतीनं स्वतःचं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून स्त्रीला त्रास होणार नाही आणि घरच्या मुलांना पण त्रास होणार नाही. असं पुरुषांनीही नीट राहा, जेणेकरून तिला तिचा आत्मसन्मान किंवा ह्या गोष्टी दुखावू नका. आणि चला.
स्वयंपाकात मस्त भाजी आणि भात लावला होता कुकरला. आणि त्यानंतर मग हे झेंडूच्या माळेच्या आधी म्हटलं हे करून माळ करून घेऊया घटावरती. आणि त्यानंतर पहिला घटावरती माळ वगैरे करून घेतली. सकाळची कामं सर्व आवरली होती. बाहेर जरासं ऊन पडलं होतं आणि ब्लँकेट धुवायला टाकलं, पण धुवायला वाळत घालायचं राहून गेलं आजचं. आणि ऊन पण कमी झालं. आता म्हटलं राहू देत, म्हटलं उद्या टाकू आणि थोडंसं हवेला पण सुकून जाईल. आणि माझं सगळं आवरावर करून सगळे म्हटलं माळ आधी करून घेऊया. आणि नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आणि प्रत्येक स्त्रीमध्ये असे गुण असतात की ती प्रत्येक गोष्ट घरासाठी करत असते. काही आर्थिक प्रॉब्लेम असू दे, मुलांच्या आजारपण असू दे, काही शिवशंभो अर्धी नटेश्वर म्हटलं आहे, म्हणून पुरुषांनीही तेवढाच स्त्रीला साथ द्यावी तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि स्त्रियाही त्या तर करतच असतात. आणि त्याला आता माझी माळ वगैरे सगळी करून झालेली आहे आणि म्हटलं आता देवावर लावून घेऊया. आणि सकाळपासून आवरता आवरता नवरात्रीचा कसा पहिला दिवशीचा उठता बसता असं उपवास धरला, कारण मध्ये जरा तब्येतीच्या तक्रारी वगैरे आल्या, त्यामुळं उपवास 9 दिवस असं नाही. आणि गाणी लावली होती, त्यामुळं माझा मूड त्याच्यातच मध्येच चेंज होत होता. म्हटलं आपल्या ह्याच्यामध्ये. आणि कॅमेऱ्यात बघून ते केस धुतले होते, त्यामुळं ओले होते आणि मोकळे सोडले होते. आणि थोडंसं शांत वातावरण होतं सकाळचं. कामं आवरल्यानंतर 11, 11:30 वाजता हे सगळं माझं चालू होतं. आणि चला आता माळ वगैरे झालेली आहे माझी. आणि फुलं थोडीशी स्वस्त मिळाली होती, कारण वर्षाला एवढे भाव रेट वाढलेले असतात. मला वाटते वातावरणामुळं किंवा आभाळ वगैरे आल्यामुळं जरा थोडीशी स्वस्त होती, नाहीतर खूप 70-80 रुपये अशी अर्धा किलो 1 किलो अशी मिळतात, पण फार कमी रेटमध्ये मिळाली. त्यामुळं खूप बरं झालं की म्हणजे थोडी जास्त होती, त्यामध्ये अर्धा किलो घेऊन आले होते आणि येताना. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या. बाय. आज माळेचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशीचे माळ मी करत होते. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीचं व्हिडिओ मी एकत्र केलेला आहे. नक्की.